सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
राहुल मोरे यांचा वाढदिवस विशेष पद्धतीनं साजरा. दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी National Association for the Blind संचलित कैलासवासी सुशीलाबाई घोडावत निवासी अंधशाळेत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय श्री राहुल मोरे यांचा वाढदिवस अत्यंत हृदयस्पर्शी पद्धतीनं साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी लहान दिव्यांगांच्या मुलाच्या हस्ते श्री मोरे यांची आरती करण्यात आली व नंतर केक कापून वाढदिवसाचा आनंद लुटण्यात आला. या निमित्तानं शाळेतील सर्व मुलांना फळं आणि खाऊ वाटप करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी राहुल मोरे यांचे आभार मानले आणि भविष्यातही त्यांच्या मित्रमंडळींसह असेच वाढदिवस साजरे करण्याची अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी डिजिटल मीडियाचे मिरज शहर उपाध्यक्ष आणि युवाग्राम 24चे कार्यकारी संपादक आबिद शेख, तिरंगा न्यूजचे मुख्य संपादक सलीमभाई अत्तार, अँटी करप्शन ब्युरोचे अमन पटेल, तिरंगा न्यूज प्रतिनिधी महेश मोहिते, सलीम शेख, इब्राहिम शेख, मोईन शेख, मोहसिन शेख, वाहिद शेख, मोहम्मद जैद शेख, मेहबूब शेख आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.